अजिंठा लेणी बघण्यासाठी आलेल्या यूट्यूबरला संभाजीनगरला औरंगाबाद म्हण म्हणून जीवे मारण्याची धमकी, व्हिडिओ झाला समाज माध्यमांवर व्हायरल. आज दिनांक 26 जुलै दुपारी 4 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील अजिंठा लेणी इथे अजिंठा लेणी बघण्यासाठी आलेल्या पर्यटकाला जीव मारण्याची धमकी देण्याचा आलेला प्रकार समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे. सदरील प्रकारामुळे विविध संघटनेने सदरील व्यक्तींवरती लवकरात लवकर मोठी कारवाई करण्यात यावी अशी मागणी माध्यमांकडे केली आहे.
ये सब काका क्या बोल रहे हैं? नहीं नहीं. अरे नहीं नहीं, जा रहे अभी छत्रपति संभाजीनगर. अरे संभाजीनगर है. अरे संभाजीनगर है दादा, छत्रपति संभाजीनगर है. अरे दादा, संभाजीनगर है.
बहुत मारेंगे लोग तो आगे. कहाँ से लाए? भाग, वो कैमरा लेकर तो मैं सब चिल्ला लूंगा, भाग.
अरे
नहीं तो सब चिल्ला लूंगा, चल.
आओ, चला.
चल निकल, तेरी वीडियो में बोल औरंगाबाद.
छत्रपति संभाजीनगर और संभाजीनगर ही रहेगा.
आताच समाज माध्यमांवर एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे, ज्यात एका पर्यटकाला, एका युट्यूबरला अजिंठा गावात एक कुजलेल्या मानसिकतेचा व्यक्ती छत्रपती संभाजीनगर नव्हे तर औरंगाबाद असे म्हणण्यास भाग पडताना दिसत आहे, दबाव टाकताना दिसत आहे. खरं तर अशा प्रकारची मानसिकता म्हणजे औरंगजेबाची नाजायज औलाद एवढंच असं म्हणता येईल. अशा प्रकारच्या कुजलेल्या मानसिकतेला वेळीच ठेचलं गेलं पाहिजे. हा जिल्हा औरंगाबाद नव्हे तर छत्रपती श्री संभाजीनगर आहे. याची दखल नक्कीच प्रशासन घेईल आणि त्या संदर्भात योग्य ती कडक कारवाई होईल, कारण या राज्याचे कर्तव्यदक्ष गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस अशा प्रकारच्या प्रकरणांना मुळीच थारा देत नाहीत. आणि दुसरीकडे पर्यटकांचं ओघ अजिंठ्याकडे अगोदरच कमी आहे आणि अशा प्रकारे अजिंठ्यात पर्यटकांवर जर दबाव टाकण्यात येत असेल, त्यांच्यावर त्यांना शिवीगाळ करण्यात येत असेल, तर त्याचा परिणाम तिथल्या उद्योगधंद्यांवर आणि पर्यटनावर होणार आहे. अशा प्रकारच्या मानसिकतेचा जाहीर निषेध करतो आणि त्या संदर्भात उद्याच प्रशासनाला कडक कारवाई करण्यास भाग पाडण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारच्या भूमिकेचा जाहीर निषेध. छत्रपती श्री संभाजीनगर नुसतं नाव नव्हे तर आमचा स्वाभिमान, आमचं शान आहे आणि औरंगाबाद हा विषय आमच्यासाठी केव्हाच संपलेला आहे.